बाळा, देव म्हणतो लोकांचा विचार करत रडत बसणं सोडून दे आणि ही कथा ऐक. देवांचे देव महादेव सांगतात, आज जो मनुष्य श्रावण महिना संपेपर्यंत ही कथा मन लावून ऐकेल त्याच्या दुःखी भाग्यात देव चमत्कार करेल. देव म्हणतो, मी तुला वचन देतो, ही कथा फक्त ऐकल्याने बाळा तुझ्या इच्छा पूर्ण होतील आणि कितीही तुझी मोठी इच्छा असू दे ती पूर्ण होईल आणि कितीही मोठी गरिबी, दुःख, रोग, कर्ज वाऱ्यासारखे पळून जाईल. घरात सुख समृद्धी नांदेल. बाळानो, ही कथा अर्धवट सोडण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्या आयुष्याच्या दृष्टीने घडणाऱ्या यशाच्या गोष्टी तुम्ही गमवाल. तसेच या व्हिडिओच्या शेवटी भगवंताचा आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त करण्यासाठी काय केले पाहिजे हे देखील सांगितलेले आहे. त्यामुळे कृपया हे शेवटपर्यंत ऐक, कारण या सर्वाने तुझे भाग्य कायमचे बदलू शकते. भगवान शिव आणि माता पार्वती तुझ्यावर कृपा करतील. फक्त ही कथा मन लावून ऐक, डोळे बंद करून ऐक. हे महादेवा, तुमची ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येक मनुष्याची इच्छा तुम्ही पूर्ण करा आणि त्यांच्या कुटुंबाच्या भाग्यात चमत्कार करा. ही कथा ऐकल्याने मोठ्यातील मोठ्या दुःखाचा नाश होतो, अनेक संकटे पळून जातात. बाळा, तुझ्यामध्ये असलेली ही नकारात्मकता, रोग, बाधा सगळे निघून जाईल, जळून जाईल. देवांचे देव महादेव यांची कृपा हवी असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव लिहून ही कथा लाईक करा आणि तुमच्याही भाग्यात सुखाचे चमत्कार घडतील. बाळा, श्रावण महिन्याबद्दल ही खूप महत्त्वाची मी कथा सांगणार आहे. एका नगरात एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्या नगरामध्ये त्याला धन, मान, सन्मान सर्व काही मिळत होतं. तरीही तो दुःखी असायचा, कारण त्याला संतान नव्हते. त्याला नेहमी चिंता वाटायची की हा व्यापार, धनसंपत्ती पुढे जाऊन कोण सांभाळणार. म्हणून आपली पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येक सोमवारी भगवान शंकराचे व्रत आणि पूजा करत असे. तसेच सायंकाळी शिवमंदिरात जाऊन शिवासमोर तुपाचा दिवा लावत असे. खूप भक्तिभावाने पूजा करत असे. त्यावर व्यापाराची भक्ती पाहून देवी पार्वती भगवान शंकरांना म्हणाली, हे प्राणनाथा, हा व्यापारी तुमचा भक्त आहे. खूप वर्ष याने सोमवार व्रत व पूजा नियमितपणे केलेली आहे, खूप श्रद्धापूर्वक केलेली आहे. तुम्ही यांची मनोकामना पूर्ण करा. तेव्हा भगवान शंकरांनी पार्वतीला मंद हास्य करत उत्तर दिले की हे पार्वती, या संसारात प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कर्माप्रमाणे फळ मिळते. पण पार्वती मातेने हट्ट धरला की तुम्ही त्या व्यापाऱ्याला पुत्रप्राप्तीचे वरदान द्यावे. शिवशंकर पार्वतीला म्हणाले की तुझ्या आग्रहाखातर त्या व्यापाऱ्याला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देत आहे, पण त्याचा पुत्र सोळा वर्षात जिवंत राहील.
त्याच रात्री भगवान शंकर व्यापाराच्या स्वप्नात जातात आणि त्याला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देतात व सांगतात की तुझा पुत्र सोळा वर्ष जिवंत राहील. देवाच्या वरदानामुळे तो व्यापारी खूप खुश होता, पण मुलाच्या अल्प आयुष्याची चिंता त्याला सतावू लागली. या कथेत रमून जाण्यापूर्वी तुम्ही भगवान शंकर महाराजांचे भक्त असाल ना, तर कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका मित्रांनो. तो पाहिल्याप्रमाणेच सोमवारी विधिवत व्रत आणि पूजन करत राहिला. काही दिवसांनी त्याच्या घरी एका सुंदर पुत्राचा जन्म होतो. ब्राह्मणांना बोलावून त्या बालकाचे नामकरण केले जाते. त्याचे नाव अमर ठेवले. बघा मित्रांनो, त्याचे नाव अमर ठेवले. जेव्हा अमर बारा वर्षाचा होतो तेव्हा त्याला विद्याभ्यासासाठी वाराणसीला पाठवण्याचा निश्चय होतो. त्यासाठी आपले मामा दीपचंद यांना बोलावले जाते. अमर आणि दीपचंद वाराणसीला जाण्यासाठी निघतात. वाटेत जिथे विश्राम करण्यासाठी ते थांबतील तेथे अमर यज्ञ करत असे, ब्राह्मणांना भोजन देत असे. असे करत करत ते एका नगरात जातात. त्या नगरातील राजकन्याचा विवाह होणार असतो. ठरल्याप्रमाणे वरात आलेली असते. मात्र वर पित्याला एक चिंता सतावत असते की मुलाचा एक डोळा काणा असतो. जर हे सत्य राजाला समजले तर तो लग्नाला नकार देईल. या चिंतेत असतानाच मुलाच्या पित्याची नजर अमरवर पडते आणि त्याला एक कल्पना सुचते की जर नवऱ्या मुलाच्या जागी अमरला उभे केले तर लग्न होऊन जाईल आणि लग्नानंतर अमरला भरपूर धन देऊन राजकुमारीला आपल्या घरी घेऊन जावे. ही गोष्ट त्याने अमर आणि दीपचंद याला बोलावून दाखवले. धनाच्या लालसेने दीपचंदने देखील होकार दिला आणि अमरचा विवाह राजकुमारीबरोबर पार पाडला. मात्र तेथून निघताना अमरला राजकुमारी हिच्याशी खोटं बोलणे योग्य वाटले नाही आणि त्याने राजकुमारीच्या ओढणीवर लिहिले की हे राजकुमारी चंद्रिका, तुझा विवाह तर माझ्याशी झाला आहे आणि मी विद्याभ्यासाठी वाराणसीला जात आहे. तू ज्या नवयुवकाची पत्नी होणार आहेस ना, तो डोळ्याने काना आहे. राजकुमारीला हे सर्व समजते तेव्हा ती त्या मुलासोबत जायला नकार देते आणि जेव्हा हे सर्व सत्य राजाला समजते तेव्हा राजा राजा राजकुमारीला आपल्या राजवाड्यात ठेवून घेतो. अमर आपला मामा दीपचंद सोबत वाराणसीला पोहोचतो आणि गुरुकुलमध्ये विद्याभ्यास सुरू करतो. पाहता पाहता अमरला सोळा वर्षे पूर्ण होतात. सोळा वर्ष पूर्ण होताच अमर एका यज्ञाचे आयोजन करतो. यज्ञ समाप्त होताच तो ब्राह्मणांना भोजन देतो व अन्न वस्त्र यांचे खूप मोठ्या प्रमाणात दान करतो. सर्व कार्यक्रम पार पडल्यानंतर अमर आपल्या शयनकक्षात आराम करण्यासाठी जातो आणि भगवान शंकराच्या आशीर्वादानुसार अमरची प्राणज्योत शयन अवस्थेतच मावळते.
सूर्योदय होताच जेव्हा दीपचंद अमरला मृतावस्थेत पाहतो ते त्याला पाहून खूप दुःख होते व ते खूप जोरजोराने रडू लागतो. दीपचंदचा रडण्याचा आवाज जवळून जाणाऱ्या शिवपार्वतीच्या कानावर पडतो आणि पार्वती माता भगवान शंकराला प्रार्थना करते की हे प्राणनाथा, मला हे रडण्याचे स्वर सहन होत नाहीत हो, तुम्ही या व्यक्तीचे कष्ट दूर करा. तेव्हा शिव पार्वतीला सांगतात की हा मृत मुलगा त्याच व्यापाराचा पुत्र आहे ज्याला मी सोळा वर्ष आयुचे वरदान दिले आहे. तेव्हा पार्वती माता भगवान शंकरांना पुन्हा विनंती करते की तुम्ही या मुलाला पुन्हा जिवंत करा, नाहीतर याचे माता पिता पुत्राचा मृत्यू झाल्यामुळे स्वतःच्याही प्राणाचा त्याग करतील हो, आणि मुलाचे पिता तर तुमचे भक्त आहेत. तेव्हा भगवान शंकर त्या मुलाला जीवित होण्याचे वरदान देतात आणि काही क्षणातच मुलगा जिवंत होतो. विद्याभ्यास पूर्ण करून अमर त्याच्या मामासोबत आपल्या नगराकडे जायला निघतो. जाता जाता ते दोघं त्या नगरात थांबतात. येथे अमरचा विवाह झालेला असो. नेहमीप्रमाणे त्या नगरात ही अमर यज्ञाचे आयोजन करतो. तेथून प्रवास करत असताना राजा त्या यज्ञाचे आयोजन पाहतो आणि त्याच क्षणी राजा अमरला ओळखतो व त्या दोघांना आपल्या राजवाड्यात घेऊन जातो आणि काही दिवस आपल्या राजवाड्यात ठेवून त्यांना वस्त्र आणि अनेक सैनिक देऊन राजा राजकुमारीला विदा करतो अमर बरोबर. इकडे व्यापाऱ्याने व त्याच्या पत्नीने स्वतःला एका खोलीत बंद करून घेतलेले असते आणि अन्न पाण्याचा त्याग करून ते आपला मुलगा व त्याच्या पत्नीची प्रतीक्षा करत असतात. जेव्हा व्यापारी आणि त्याची पत्नी आपल्या मुलाला व सुनेला पाहतात तेव्हा त्यांना खूप आनंद होतो. त्या रात्री भगवान शंकर त्या व्यापाऱ्याच्या स्वप्नात जाऊन त्याला सांगतात की तू जे भक्तिभावाने सोमवारचे व्रत केलेस, पूजन केलेस आहे, हे व्रत कथा श्रवण करत आहेत, त्यामुळे मी तुझ्यावर खूप प्रसन्न झालो आहे. पार्वती माता देखील तुझ्यावर प्रसन्न झाली आहे आणि तुझ्या मुलाला आयुष्य प्रदान केले आहे. शास्त्रात लिहिलेलं आहे की जे स्त्री पुरुष सोमवारचे विधिवत व्रत करतात आणि व्रत कथा ऐकतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारचे हे महत्त्व. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगते मित्रांनो की धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिना हा भगवान शिवाला खूप प्रिय आहे आणि आठवड्यातील सात दिवसांपैकी सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. सोमवारी भोलेनाथची पूजा केली जाते, त्यामुळे सोमवारचे विशेष महत्त्व आहे. याशिवाय ज्यांना त्यांच्या वैवाहिक जीवनात अडचणी येतात त्यांनी सोमवारी भगवान शिवाची पूजा करण्याचा सल्ला द्यावा, का कारण भगवान हे महादेव भोलेनाथ आहेत, पण त्यांची जर मनापासून सेवा केली, पूजा अर्चा केली ना, तर आपली कसलीही कठीणातली कठीण इच्छा आपली पूर्ण होते. आणि श्रावण महिन्यात हा सोमवार हा अधिक पटीने आपल्याला पुण्य भेटते पूजेचे. श्रावण सोमवार हा सणासारखा भारतात साजरा केला जातो. या महिन्याची शिवभक्तांना वर्षभर प्रतीक्षा असते. भारतात तसेच इतर देशांमध्ये राहणारे हिंदू लोक हा महिना उत्साहाने साजरा करतात.
मित्रांनो, श्रावण महिना हा खूप पुण्य मान पुण्याचा मानला गेलेला आहे. त्यामुळे जेवढी तुम्ही सेवा कराल अगदी मनोभावे करा. दिवसातून ओम नमः शिवाय, बाकी काही जेवढी सेवा होईल तेवढी करा. ओम नमः शिवाय असा जप करा. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, तुम्ही थकला असाल ही इच्छा पूर्ण होणार नाही, पण जेवढी तुम्ही सेवा कराल तेवढे तुम्हाला सेवेचे फळ मिळते. आणि ही कथा तुम्ही अगदी मन लावून ऐका. या कथेत खूप काही मर्म दडलेले गेले आहे आणि एवढेच बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. करे कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. आणि तो ह्या हा व्हिडिओ शिवभक्तांना ज्यांना गरज आहे त्यांना नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.